तर आम्ही पोहोचलो होतो चक नांदगाव मध्ये. सकाळी सकाळी येते एवढी कायची गर्दी आहे, थांबा सांगतो. सकाळचं इकडचं वातावरण एक नंबर होतं. तुम्हाला तर माहित आहे गावातली गोष्ट किती वेगळी राहते. हे आहे यांचा छोटूसा गाव न हे आहे आमच्या मामाचं छोटूस घर. नाही एवढी माणसाची गर्दी कायची आहे, तर येतं सुरू आहे केवायसीचा फॉर्म भरणं. चला आज मी तुम्हाला दाखवतो माझ्या आबाजीचा भाऊ, मोठा भाऊ. इथंच राहते तो आबाजीचा माझ्या मोठा भाऊ. तर चला तुम्हाला दाखवतो. तर माझ्या आबाजीच्या भावाचं घर इकडं अजून दोन घर आहे, तर इकडे येऊन राहते. बहुत मोठी जागा आहे, तर तिथं मस्त शेंगा, टमाटर हे ते मस्त भाजीपाला लावते, ते इथं काम करत होता. तर हा आहे माझ्या आबाजीचा भाऊ. तुम्ही समजू शकता पहिल्याची काडी किती मजबूत होती. त्यांची वय शंभर वर्षाच्या वरत आहे, तरी बी आता बी टणक आहे. मग आबाजीले बी करायला लावला मस्त जय भीम. आबाजी बी मस्त हसून जय भीम करत होता. मग कसे आहे आमचे आबाजी, एक नंबर आहे का नाही? वयाच्या मानानं थोडासा आवाज कमी जाते, सगळं समजते. ते तर दिसले मले जाम, मग मी जाम गिम तोडून टाकलो मस्त. न घरी गेलो खात खात जाम. घरी जाऊन गुंडच पकडला का मी ना, कारण की इकडं प्याहाच पाणी आणायला दोन तीन किलोमीटर जा लागते, ते बी बिना चपलानं.
अच्छा, ठीक है.
चप्पल घालून गेलं तर काही चालताच येत नाही. गाडणात पाय आहे का पायात गाडा नाही काही समजायलाच येत नाही.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
म्हणून बिना चपलानं जा लागते दोन तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी. नदीवर जा लागते पाणी आणण्यासाठी. नदीवर बनवा लागते विहीर, विहीर खोदून पाणी काढा लागते. ते कसं काढा लागते तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओ मध्ये दाखवतो. तर हे आहे मस्त छोटीशी नदी. हे छोटीशी नदी बी आम्ही पार करून घेतलं मस्त, आपले पाय गिये धुवून टाकलो याच्यामध्ये. तर आता भेटू आपण नंतरच्या व्हिडिओ मध्ये.